नमस्कार. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक संपन्न. सण व उत्सव साजरा करताना जनतेच्या व समाजाच्या भावनांना ठेच पोचणार नाहीत अशा पद्धतीने उत्सव साजरे करावेत. गणेश उत्सव साजरा करा, मात्र कायद्याचाही सन्मान राखला पाहिजे. प्रशासन जनतेच्या पाठिंब्याशिवाय काम करू शकत नाही, असे नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक एस श्रवण दत्त यांनी शहादा येथील शांतता कमिटीच्या बैठकीत मत व्यक्त केले. शहादा येथील अतिथी हॉलमध्ये मंगळवारी चार वाजता शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. हिंदू व मुस्लिम समाज बांधवांचे श्री गणेश उत्सव व मोहरम या सण उत्सवाचा प्रारंभ आता येत्या सहा सप्टेंबरपासून सुरू होत आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने शहरात शांतता नांदावी यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी, नायब तहसीलदार दीपक गवते, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर, पोलीस निरीक्षक राजन मोरे, महावितरणचे पुष्पेंद्र पाडवी आदी प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तर शहादा शहरातील प्राध्यापक मकरंद पाटील, उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल टाटिया, सुपडू खेडकर, अरविंद कुवर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विष्णू जोंधळे यांनी केले.
अ, नमस्कार, अ, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज रोजी शहादा शहरमध्ये शहादा शहरमध्ये येणाऱ्या काळात होणारे श्री गणेश उत्सव दोन हजार चोवीस, त्याचबरोबर अ, ईद ए मिलादुन्नबीच्या अनुषंगाने शांतता समिती सदस्यांची बैठक घेण्यात आली होती आणि त्यामध्ये इतर विभागाचे जे पदाधिकारी आहे ते सुद्धा अ, हजर होते. सर्व शांतता समितीचे सदस्य व सर्व गणेश मंडळाचे आयोजक त्यांनी त्यांनी आपापले मुद्दे मांडले आणि प्रशासनाकडून त्यांची जी अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडून व इतर विभागाकडून त्यांनी त्या त्या मुद्द्यावर आपले मत मांडले आणि एकंदरीत पोलीस प्रशासनाकडून सर्व मंडल आणि सर्व शांतता समिती सदस्यांना आवाहन करण्यात आला की आपले येणारे काळात होणारे सण उत्सव खूप शांततेने व एक फ्री माहोलमध्ये ते साजरा व्हावा आणि त्यासाठी अ, पोलीस विभाग तत्पर आहे आणि काही आपल्याला सजेशन्स आणि फीडबॅक द्यायचं असेल तर आपण अ, माझे मोबाईल क्रमांकावर संपर्क करावा असे सर्वांना आवाहन करण्यात आले होते. आणि पोलीस विभाग येणाऱ्या काळामध्ये जे होणारे सण उत्सव आहे त्यासाठी सुसज्ज आहे आणि अपेक्षा हीच आहे की आपले सर्व सण उत्सव शांततेने पार पडतील.